आज आपण या व्हिडिओमध्ये आत्ताची सर्वात महत्त्वाची व मोठी बातमी देणार आहोत. केंद्र सरकार येत्या एक तारखेपासून म्हणजेच एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून एका महत्त्वाच्या नियमांमध्ये बदल करणार आहे. शासनाच्या या निर्णयाचा फायदा सर्वसामान्य नागरिकांपासून ते विद्यार्थ्यांपर्यंत होणार आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी सध्याच्या काळातील महत्त्वाचे असलेले शासकीय ओळखपत्र म्हणजे आधार कार्ड होय. बँकेत खाते उघडणे, मालमत्ता खरेदी विक्री, पासपोर्ट, सरकारी विविध योजना व अनुदानांचा लाभ घेण्यासाठी इत्यादी सर्वच कामांसाठी आधार कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचे सरकारी कागदपत्र आहे. आपल्या देशात काही वर्षापूर्वी birth certificate म्हणजे जन्माचा दाखला आणि सिद्धापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड या कागदपत्रांना फार महत्त्व होते. पण मागील काही वर्षांपासून आधार कार्डचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे दुसऱ्या कागदपत्रांचे महत्त्व थोडे कमी झाले आहे. परंतु आता सरकार या आधार कार्डचे महत्त्व थोडे कमी करून दुसऱ्या एका कागदपत्राचे महत्त्व वाढवणार आहे. येत्या एक तारखेपासून म्हणजेच एक ऑक्टोबर पासून देशात एक नवा नियम लागू होणार आहे. आपल्या प्रत्येकांसाठी हा नवीन नियम समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता येत्या एक तारखेपासून जन्माचा दाखला अर्थात birth certificate सिंगल डॉक्युमेंटच्या म्हणजे सिंगल कागदपत्राच्या स्वरूपात वापरला जाणार आहे. देशात जन्म आणि मृत्यू नोंदणी सुधारणा कायदा दोन हजार तेवीस हा एक ऑक्टोबर पासून देशभरात लागू होणार आहे. या कायद्याच्या अंमलबजावणीनंतर आधार कार्डापासून सर्व आवश्यक कागदपत्रे बनवण्यात जन्म दाखल्याची म्हणजे जन्म प्रमाणपत्राची भूमिका मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. म्हणजे जन्म प्रमाणपत्र हे आधार कार्ड पेक्षा महत्त्वाचे कागदपत्र बनणार आहे. महत्त्वाचे म्हणजे आता तुम्हाला आधार कार्ड पासून ड्रायव्हिंग लायसन्स पर्यंतची सर्व आवश्यक कागदपत्रे कोणत्याही अडचणीशिवाय केवळ जन्म प्रमाणपत्राद्वारे मिळू शकता. मतदार ओळखपत्र म्हणजे इलेक्शन कार्ड, वाहन चालक परवाना म्हणजे driving licence, passport, marriage registration, शाळेतील प्रवेश इत्यादींसाठी अर्ज करणाऱ्यांसाठी आता मोठा दिलासा मिळणार आहे. या कामांसाठी कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जन्म प्रमाणपत्राचे महत्त्व अधिकच वाढणार आहे. येत्या एक ऑक्टोबर पासून प्रत्येक ठिकाणी याचा वापर अत्यावश्यक कागदपत्र म्हणून होणार आहे. कारण जन्म आणि मृत्यू नोंदणी संशोधन विधेयकाला राष्ट्रपतींनी देखील मंजुरी दिली आहे. त्याची अंमलबजावणी देशभरात येत्या एक तारखेपासून होणार आहे. सरकारच्या म्हणण्यानुसार या निर्णयाचा फायदा सर्वसामान्य नागरिकांपासून ते विद्यार्थ्यांपर्यंत सर्वांनाच होणार आहे. त्यामुळे आता बर्थ सर्टिफिकेटचे महत्व म्हणजे जन्माच्या दाखल्याचे महत्व खूपच वाढणार आहे. मतदार यादीत नाव टाकणे, आधार नोंदणी, रेशन कार्ड, शाळा महाविद्यालय प्रवेश, ड्रायव्हिंग लायसन्स साठी अर्ज, मॅरेज रजिस्ट्रेशन, सरकारी नोकरीसाठी अर्ज अशा एक ना अनेक कामांसाठी तुम्हाला या एकाच कागदपत्राचा वापर करता येणार आहे. आता पाहू यामुळे काय बदल होणार. एखाद्या नागरिकाचा हॉस्पिटलमध्ये म्हणजे रुग्णालयात मृत्यू झाल्यास मृत्यू प्रमाणपत्र द्यावे लागेल. नवीन नियमानुसार रजिस्ट्रारला जन्म आणि मृत्यूची फ्रीमध्ये म्हणजे मोफत नोंदणी करावी लागेल व सात दिवसात प्रमाणपत्र देखील द्यावे लागणार आहे. रजिस्ट्रारच्या कामाबाबतीत तुम्ही नाराज असाल तर त्याच्या विरोधात तुम्हाला तक्रार देखील करता येणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.